ए पीए, मी निवडून आले का तू आलायस? चल माग.
अहो तुम्ही चालाय, चला की पुढं.
जाऊ घरला.
नाही नाही, घरला कुठं चाललाय?
होय सरपंच साहेब आलं.
अरे बलराज चव्हाण साहेब आले.
ए पीए, माणसं मारायला पळ.
अहो मारायला तुमचा सत्कार करायला आली ती.
हा, हा, हा.
नमस्कार साहेब.
अरे साहेब निवडून आलाय, साहेबाचा बारक भाऊ नाही.
अरे कुठे वर घाल.
बर चला, गावाचा विकास बघू काय काय झालाय. चला.
ए,
दादा दादा साहेब काय इथं फुकटच्या चड्ड्या वाटायला लागलेत का काय?
फुकटच्या चड्ड्या सोड, हाय ती चड्डी बी काढून टाकतील. चालेल ना
काहीच्या हाय ती बी काढलेस.
बर मॅनेजर, गावात पाणी येते का टाइम आव?
तुम्ही सरपंच झाल्यापासून गावात पाणीच पाणी आहे.
आणि गावातलं खुजली बिजली, हा बिजली बिजली आहे का डांबाव?
सगळ्या डांबावर भिजले.
हा
खोटं बोलतोय यो फुकणीचा.
पांडू, कोण बोललो रे?
मी बोलली.
ए पोरे, काय झालं? डांबाव लाईट आलाय ते काय?
खोटं बोलतोय यो ठेकेदार, लाईटीच्या डांबावर बलच नाही ती. ही सगळी खोटं बोलती ती, पैसे खाऊ साले.
अरे उचलून आपटेल, काय पण बोल नको.
नॉन सेन्स. तू
थुकते तो तुझ्या.
ए पांडू थांब. ए मॅनेजर, तुला डांबाव चढून घालायच नाही काय? बोल.
साहेब सगळं बल तुमच्या ह्याच्यात घातली बंगल्यात. हो मग कसं घालणार?
बर बर पोरे, तू काळजी करू नको, 2 दिवसात मी घालायची सोय करतो. बोल बोल बोल.
टोपी भावा ती बघ काय डॅशिंग पोरगी आहे.
अरे होय की रे.
पिये, तू जम्परचा पीस बघू.
साहेब हे घ्या आणि द्या तिला.
ही घे पोरी जम्परचा पीस. तू खरं बोललीस त्याबद्दल बक्षीस. मोगॅम्बो खुश व्हा.
भिकारी वाटली काय तुला? जम्परचा पीस देतोय, ड्रेस मटेरियल पाहिजे मला.
अरे साहेबांचा अपमान केला आता तुझं काय खरं नाही.
ए पांडा, गप नाही तर डोसक्यात घालीन तोंडा फुकणीच्या.
ए पोरे पोरी, 2 दिवसात तुला ड्रेस मटेरियल पोचवाय सोय करतो.
भावा एक नंबर डॅशिंग पोरगी आहे बघ, आवडले आपल्याला. धाडच बघ कसलं आहे तिचं.
तुला काय बी आवडतं का?
बुरट्या मला लय आवडल्या, आजपासून माझं मॉडेल आहे ती.
पोरी, 2 दिवसात तुला ड्रेस मटेरियल पोचवतो.
ड्रेस मटेरियल जर नाही दिलंस तर ताणून ताणून मारीन सगळ्यासनी. जाते मी.
साहेब देता नो का चड्डी का तुमची काढून देताय?
पाय येत नाही चड्डी फाटसवर मारीन.
पांडू, ही हार घे.
Thank you Saheb.
Thank you नाही, उद्या माझ्या गाडीला घाल, आमुष आहे उद्या. चला.
गाडीला का जाऊ दे, चला चला चला.
अरे वैभ्या भावा, कुणी निघालायस?
अरे मी त्या पुरगीला भेटाय निघालो या. काल दिसली होती का नाही डॅशिंग पुरगी, मला लय आवडल्या.
हा बर चल की.
इथेच काय मग बस. या होय होय बाबा, उतर उतर उतर.
काय झालं रे?
ती बघ पुरगी आली. थांब थांब, तिची जरा मज्जा करतो मी. आल्या आल्या पुरगी, जरा मज्जाच करतो तिची. होय पुरी थांब.
कोण बोललं त्याच्या आईला?
मी बोललो बुजगाव न बुजगाव न.
बुजगावनं बोललं? हे कसं शक्य आहे?
शक्य आहे पोरे, आजकाल बुजगावनी पण बोलते ती.
कुठला कुत्रा डोसक्याला बुजगावण्याची पिशवी घालून थांबलाय, धावतो त्याला. कुत्र्या तुला न्यायला जा तुला.
पुरी पुरी थांब थांब. अगं अगं मी कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन वैब्या वैब्या वैब्या.
बोल काय काम आहे? चोरी करायला आलतास काय?
नाही चोरी करायला आलो होतो. चल तिथे सावलीला बसूया, सांगतो कशाला आलो होतो.
चल अजून विचारतोय, खरं सांग, चोरी करायला आलतास का नाही फुकणीच्या?
अगं चोरी करायला नव्हतं आलो, तुला बघायला आलो होतो.
मला बघाय काय सोनं लागलंय काय मला?
सोनं सोनं नाही ग, काळ्या डांबार लागले तुला म्हणून बघायला आलो होतो.
काय म्हणलास?
म्हणजे अगं आजकाल सोन्यापेक्षा काळ्या डांबराला लय किंमत आहे असं म्हणायचं तुम्हाला. सेम काळ्या डांबरा दिसतेस बघ, मौल्यवान मौल्यवान.
खरं सांग कशाला आलतास इथं?
तुला बघायला आलो होतो, खरंच मला तू लय आवडल्यास, माझ्यावर लग्न करशील का?
नाही करू शकत.
का?
हे भगुन्या तोंडाच्या, माझ्या मागं सगळं गाव खुळं झालंय. मी रात्री रस्त्यान जरी चालली तर सगळी तरणी म्हातारी माझ्या मागणं फिरती ती, तरी मी कुणाच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत नाही.
हा बरोबर आहे, कशी अडकणार म्हणा, रात्रीची तू फिरल्यावर तू त्यासनी दिसाय पाहिजेस का नाही? <laughs>
माकडा आम्ही अंधारात कोणाला दिसत नाही ते माहित आहे, पण मी हसली का नाही सगळ्यासनी दिसती. ही
हा तो असल्यावर सगळीकडे पिवळा उजेड पडत असेल मग.
कुत्र्या रोज दात घासते मी, माझं दात पांढरा आहे, ती पिवळं नाही ती पिवळा उजेड पाडाय.
बर बर असू दे. बर तुझं नाव सांग की मला.
मंजिली.
हा दोन मंजिली बंगला आहे आमचा, नाव सांग नाव.
कुत्र्या माझं नाव मंजिली आहे.
मंजिली वा वा, एक नंबर नाव आहे बघ तुझं.
अरे वैभ्या चल लवकर, तिचा बाप यायला लागलाय.
होय काय?
हा चल लवकर.
बर अंजली काय गांजनी काय गांजा, अरे जातो अरे जातो, परत भेटू.
ए फुकणीच्या नीट चालव की. ए थांब मोकळा, तुला दाखवतोस थांब. ए फुकणीच्या खाली उतर, खाली उतर. रिक्षाला कशाला आडवी मारली सर गाडी रताळे?
हे बमट्या सरळ बोल नाही तर बुक्कीत ढगात घालवीन गोळीगत.
हा
ए इकडे आपल्या कॉलेज मधल्या पोराला मारलं रिक्षावाल्यानं.
ए आपल्या रिक्षा युनियन वाल्या भावाला मारलाय, चल लवकर. काय रे?
टोपी बाबा ती बघ, भांडणं लागली ती वाटतं. आपल्या न्यूज चॅनल साठी बातमी जुळणी झाली, चल लवकर.
ए लाव की हात बघू, धावतो तुला. ए भोंग्या, ए माकडा, ए कुत्रे, ए माकडा, काय रे काय तुझं?
आईच्या गावात टोपी बाबा भांडणं मिटली वाटतं.
आता काय आपल्या न्यूज चॅनलला बातमी मिळत नाही. जरा लवकर आलो असतं तर भांडणाचं शूटिंग तरी करायला मिळालं असतं.
होय बाबा, पण टेन्शन घेऊ नको. मी जरा आगीत त्याला वाटतो म्हणजे भांडणं पेटते ती, म्हणजे आपल्या न्यूज चॅनल साठी बातमी तयार होत्या. थांब जरा.
ए उंडग्या,
आईच्या गावात उंडग्या म्हटला तुला.
ए हंडग्या,
अरे हंडग्या म्हटला तुला. बघा मी का तुझ्या जागी असतो तर कुंदरला असता त्याला.
अरे माझी
मारा. प्रेक्षकांनो बघू शकता कसली भांडणं लागली ती, माग मारामारी लागल्या, डोसकी फोडायला लागली, तलवारी काढली ती, डोसकं फोडलं बघा.
अरे माग बघ की.
अरे तिच्या आईला, अरे फुकणीच्या लोक कराय भांडणं हाना ऐक ना कला.
अरे माझी फुकणीच्या तू आमच्यात भांडणं लावणार आहेस आणि टीव्हीवर दाखवणार आहेस.
नको आईचा गो डोसकं फोडलं माझं जाय गो. प्रेक्षकांनो बघितलं का, असं असतंय, दोन गटात भांडणं लागली सोडावा गेले की तिसऱ्याला मार खायला लागतो. लय मार खाल्ला मी आहे ग.
ओके बाबा, ओके डन झाले.
डन. बघ बाबा एवढा मार खाल्ला मी, पण बातमी तयार झाली का नाही आपल्या चॅनल साठी?
अरे तुझ्या आईला शूटिंग चालू करायची विसरलो की मी.
काय तुझ्या आईला, तुझ्या चुकणीच्या एवढा मार खाल्ला मी, शूटिंग चालू केला नाही. थांब.
ए फुकणीच्या घाव परत धावतो तुला.
ए जा, मी काय भेटतोय बे तुला.
ए चल चल चल.
ए टोपी बाबा इकडे ये. आता बघ दोन गटात कशी भांडणं लावतो. तू शूटिंग चालू कर नुसतं. टोपी बाबा शूटिंग चालू केलंच नका, आली ती. आता दोघांच्यात भांडणं लागते ती बघ. अरे ते आईला आपल्याकडे शिकायला लागली ती. अरे ही पण आपल्याकडे येते ती.
मार मार. ए धाड धाड धाड, काय चाललंय?
साहेब तुम्ही मध्ये पडू नका, आमच्या आणि या कॉलेजवाल्यांची भांडणं आहेत.
Hello hello sarpanch, hello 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 sarpanch, उंडग्या हवालदार बोलतोय. सरपंच
बोल हवालदार.
इथं चौकात रिक्षावाल्याची आणि कॉलेजच्या पोरांची भांडणं चालली जोरात. अटक करू काय सगळ्यांनी? गोळ्या घालू काय?
ए रताया, लय शाना होऊ नको. त्या रिक्षावाल्याच्या घरातली मला 40 मतं असते ती, आणि त्या कॉलेजच्या पोरांची पण 80 मतं असते ती. कुणाला अटक करू नको.
नालायक कुठलं, मतासाठी मला अटक करून देणार आले.
ए बाजूला सर, नाही तर गोळी घालेन.
ए सर्व बाजूला.
अहो सरपंच, लय जोरात भांडणं चालली ती, गाड्या बिड्या फोडायला लागली इथं.
गाडी जळती है तो जळने दो, दुकाने लुटती है तो लुटने दो.
दुकान नाही ती लुटत.
नहीं लुटती है तो तू लूट आणि सगळा माल वाड्यावर घेऊन ये.
अहो सरपंच, दुकान नाही ती लुटत इथं, गाड्या फोडायला लागली ती.
ठेव फोन भुसनाया.
अय टोपी भावा, मी ऍक्शन म्हटलं की चालू करायचं. ओके.
द्या चक्के.
ए काय पण म्हणतेस मी.
वैब्या, आज तुला आपल्या सरपंचाची मुलाखत घ्यायची आहे.
अय बॉस, मी एक साधा कॅमेरामॅन, मला काय जमणार आहे?
ती काय माहित नाही मला, मुलाखत तूच घ्यायचीस.
ए बॉसड्या, आपलं ते बॉसड्या म्हणजे भावाला कसं भावड्या म्हणजे तसं बॉसला बॉसड्या म्हटलं लाडानं.
नावा नाव लागला शपराय, तू बघितलं पाहिजे तुझ्याकडे जरा.
बर बर, घेतो सरपंच मुलाखत, जावा. ए चल रे, सरपंच येईल, मुलाखत घेऊया. आईला आयुष्यात का कोणाची मुलाखत बिलाखत काय घेतलेलं नाही, कशी घ्यायची मुलाखत, काय डोसकं फिरलंय माझं, काय करू? हा काय बरं म्हणायचं असते. हा नमस्कार, आज माझ्या समोर बसले गावचे सरपंच, मी त्यांची मुलाखत आईला काय मुलाखत घेणार आहे, बघू शकता तुम्ही. हा आलं वाटतं सरपंच, आईला जातो. नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपल्या पुढे आहे झोडगाव गावचे सरपंच बलराज चौहान.
ए पोंग्या तोंडाच्या, लय लांबट लावू नको, माझ्या मागं लय काम आहे ते. म्हशीचं शान काढायचं आहे, माझा नातू हागला असेल ते बी जाऊन धुयाचा आहे.
अरे सरपंच, कॅमेरा चालाय, सगळी जनता बघत्या, भान ठेव जरा.
बर बर, विचार प्रश्न.
बर मला सांगा, तुम्ही निवडून येऊन 3 वर्ष झाली, 3 वर्षात तुम्ही काय शेणकुट आपण विकास केलेला नाही सा? गावात पाणी नाही, लाईट नाही.
मला वाटतंय तू अजून घरातनं बाहेर पडलेला नाहीस. जा आणि चौका चौकात फिर, सगळीकडे लाईटाचं खांब आहे ती उभा.
हा चौकात खांब उभा आहे ती की, पण त्याच्यावर बल आहे ती का? सगळं बल काढून तुझ्या बंगल्यात घातली तीच फुकणीच्या.
बलराज चव्हाण पे हात उठाया तूने. ए पांडू थांब, तुझ्याकडे काय पुरावा आहे?
बर बर, माझ्याकडे पुरावा आहे ती, हे बघ.
उगाच काय पण बारक्या पोरांचा पुरावा दाखवू नको खोट.
खोटं नाव ती. बर ती जाऊ दे, निवडणूक होयाच्या आधी, निवडण्याच्या अगोदर तू चौका चौकात 20ला 2 20ला 2 चड्ड्या ऐकत होतास, ही खरं आहे का?
हा याद आया, दोन दोन खिशाच्या चड्ड्या ऐकत होतो मी.
हा खिशाच्या चड्ड्या असते त्या. ती जाऊ दे, 2 वर्ष झाली तुला निवडून येऊन, 80 लाखाची प्रॉपर्टी आली कुठनं तुझ्याकडं, सांग जनतेला.
हा
पक्का गावला जाळ्यात, आता फाटली बघा सरपंचाची.
ए बेन्या, ही असलं करायला विरुद्ध पार्टीने किती पैसे दिले तुला?
ए फुकणीच्या, तू विरुद्ध पार्टीत असतास तर किती रुपये दिला असतस?
मोर्चा बोलू नको पांडू,
ए बंद करा मुलाखत.
ए अजून मुलाखत संपलेला नाही. पुढचा प्रश्न. बरं मला सांग, परवा चौकात रिक्षावाल्यांची आणि त्या पोरांची भांडणं झाली, तेव्हा भांडणं मिटवायला येत असताना तू मिटवली का नाहीस? त्या पोलिसाला असं का सांगितलंस की अटक करू नको? का केलंस असं सांग?
मी तसलं काय केलेलं नाही.
केल्याला नाही मी शूटिंग केलंय, ती पोलीस बोलत होता तवा. थांब दाखवतो.
अहो सरपंच, इथं रिक्षावाल्याची आणि कॉलेजच्या पोरांची जोरात भांडणं चालली ती. अटक करू काय त्यासनी? गोळ्या काढू काय?
ए रताया, लय शाना होऊ नको. त्या रिक्षावाल्याच्या घरातली मला 40 मतं असते ती आणि त्या कॉलेजच्या पोरांची पण 80 मतं असते ती. कुणाला अटक करू नको.
बघितलं का? का असं केलं सांगा आता जनतेला. बोला बोला सरपंच साहेब.
ए बंद करा सगळं, नाही तर सगळं फोडून टाकेन. ए पांडू, चप्पल खाली कर. सगळी जनता टीव्हीवर बघत्या.
काय मला बघत्या?
तुला बघत्या, तुझं चप्पल बघत्या आणि चप्पला लागलेलं गुबी बघत्या, आपलं शान बी बघत्या.
बोला सरपंच साहेब, जनता सगळी ऐकायला आतुर झाल्या.
यो माझा आवाज नवच, दुसऱ्या कोणतरी काढलाय डुप्लिकेट आवाज आहे यो.
भरती जाऊ दे, जनतेने तुम्हाला निवडून दिलंय ती फक्त काढायसाठी, नाले काढायसाठी, गटरा काढायसाठी. पण तुम्ही आजपर्यंत एक सुद्धा नाला गटरा काय काढलेला नाही, असं का केलं?
हे सुकाळीच्या सरपंच होणं एवढा सोपा नाही, तू माझी कळल.
<laughs> चेष्टा करू नका साहेब.
चेष्टा नाही करत, फक्त एक दिवस, एक दिवसासाठी माझ्या सरपंचाच्या खुर्चीवर बसून बघ, मग कसं बघ खालनं टोचतय. होणार का एक दिवसाचा सरपंच? आता काय झालं, पुग्या टाईट झाल्या काय? होणार काय सरपंच एक दिवसासाठी?
बर ठीक आहे, होतो सरपंच.
खोया बोड्याचा सरपंच पार्टीची मिटिंग आहे समजून बोलून फसलं या.
बर ठीक आहे, उद्या सकाळी 10 वाजल्यापासून परवा सकाळी 10 पर्यंत झोंडगाळ गावचा सरपंच तू. ही घे माझं मृत्यूपत्र, आपलं माझं संमतीपत्र.
बरं झालं एक दिवस तरी शिकलेले सरपंचाबरोबर काम करायला मिळालं मला.
बर बर चालतंय, आता जावा तुम्ही.
जातो एक दिवस म्हशीची शेण काढतो, धारा काढत बसतो.
बर बर, आता आयुष्यभर तीच करायचंय.
फास्टीन.
ए लय बोललो, केळ्या फासटून ठेवेन.
बर बर, नाही बोलत, जा. माप्या डेऱ्या, सरपंच आहे मी उद्यापासून जा.
बलराज चव्हाण.
आपी काय पुढे पुढे ते बलराज निवडून आला, आता पण पुढे पुढे, आता पण पुढे पुढे.
नाही चला तुम्ही चला, नाही, तुम्ही चला,
मी जातो जातो मी, सोड.
चला पुढे साहेब.
बार टाक एक.
साहेब साहेब साहेब.
ए हारबीर काय नको, एवढा वेळ नाही माझ्याकडे. एका दिवसात मला गावात सफा करून टाकायचा आहे, आपलं विकास करून टाकायचा आहे. हारबीर काय सुद्धा नको.
बरोबर सरपंच साहेब, आजच्या दिवस मी तुमचा PI आहे, बोला काय करू?
बर, आत्ताच्या आता IPS अधिकारी, जिल्हा अधिकारी, तहसीलदार सगळ्यांची मिटिंग बोलवा.
अय बाळा, तू सरपंच आहेस, मुख्यमंत्री नाहीस.
बर बर ठीक आहे ठीक आहे, असू दे. बरं जावा, ग्रामपंचायतीतले कामगार बिमगार आहेत का नाही, ग्रामसेवक ही सगळ्यांनी बोलवा आणि तलाट्याला पण बोलवा. ते येईल का तलाठी?
बोलू तर सगळ्यांनी, पण तलाट्याच्या हातापाया पडून त्याला बोलवायला लागणार.
हा आता पाया पड, नाहीतर चार मुख घे तलाट्याचं, पण तलाठी आला पाहिजे इथं.
तलाट्यालाच बोलतो, तुझं मुख घ्यायला लावतो.
ए माझं कशाला वट बाद करून टाकल ती. नाला जरा चेक करतो, नाला कसं साफ केली ती. हो अरे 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 अरे, कितीच्या काय घाण आहे नाल्यात? कुणी साफ केली ती नालं? कोण आहे नाल्यास ठेकेदार?
शिवाय बघा ठेकेदार.
ए, तुला काढायला ठेवला ना? हा? नाल्यातली घाण काढायला ठेवला का नाही? अजून गटरातली घाण काढलेली नाहीस तू. थांब, तुला धावतोस. टायपरायटर इकडे. ए, नाव सांग रे तुझं टायपरायटरला.
अहो नाव कशाला साहेब, कालच मी नाल्यातली सगळी घाण काढलेली, आता कुठनं घाण वाहून आली काय माहित.
वाहून आली वी. आईला नालं तर एकदम चकचकीत आहे ती. नाल्यात अजिबात कचरा नाही. माझा मीच कचरा टाकतो यात, म्हणजे उद्या ठेकेदारावर कारवाई करता येईल आणि मीडिया पुढे वट मारता येईल.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अहो काय झालं साहेब, कालच सगळी गटर साफ केली तुम्ही.
ती काय सांगू नको, तुला सस्पेंड करणार आहे मी.
अहो नको साहेब.
टायपरायटर टाईप करणार.
अहो नको साहेब, प्लीज प्लीज.
नाव सांग तू.
अहो नको साहेब.
नाव सांग लवकर, जेलमध्ये टाकीन.
माणिक ढापणे.
टाईप कर रे. प्रिंट कुठं आहे?
थांबा की माग नाही त्या.
मागणं त्या.
होय.
अरे तिच्या आईला मागणं प्रिंट बाहेर आली. नशीब पिवळ्या रंगाची प्रिंट आली नाही. ए ठीक आहे ठेकेदार, get out, you are suspended dead. जा, काढ फुटू फुटू काढ. असा धडाधडी निर्णय घेणारा सरपंच पाहिजे. म्हणा कोणतरी, म्हण म्हण की.
सरपंचा विजय असो, विजय असो, सरपंचा विजय असो.
हा
आईला काय सरपंच आहे, निर्णय धडाधड घेतोय.
आईला निर्णय नाही तरी ह्यो बार बी दाडदाड देतोय. नाकातली केस जळली माझी सगळी.
कुठे आहे सुक्कायच्या? चल. ए, तू जनतेला गंडवतीस असं टीप मिळाले आम्हाला, खरंय काय?
नाही साहेब.
काय सांगतोयस तू, गंडवतीस जनतेला? अय तिकडे बघा, इमान रस्त्यावर निघाले.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे सुक्कायच्या, हे काय लवची मग लावली सीताराव तुला?
हो नाही साहेब, मी नाही लावलेलं.
तुला धावतो, सस्पेंड करणार आहे तुला. ए टायपरायटर पुढे, नाव सांग तुझं.
हनुमंत लोटमारे.
लूट मारे, लूट माराय बसला जीव. नाव टाईप कर. प्रिंट कुठं आहे? मागणं येणार का?
माग नाही जाणार.
हा बरोबर, तू मागणंच करतो सगळं. थांब जरा. अरे अरे, ह्या टायमाला प्रिंटचा लय घाण वास आला. काय खाल्लं होतंस?
पावटं खाल्लं होतं. तुझ्या बाचा खातोय, घे किती गप, चल.
बर बर, असू दे. ए ठीक आहे, सस्पेंड केलाय तुला, यू आर सस्पेंडेड.
सुकायच्या हे काय सरकारी दुकान नव लागला सस्पेंड करायला.
बर बर. ए टाईपरायटर, जरा बघून दुकानात शिरत जा की.
ए माकडा, पुढं पुढं तू झालायस की.
बर बर, असू दे असू दे.
बघितलेलं मी, तू चिंबक लावलेलंस ते.
ए तोंड बंद कर, मीडिया आहे पुढं, त्याच्या पुढं काय बोलू नको. सकाळीची उद्या 10 रुपये फुटाणा या डबडीत भरतो मी.
चल निघ.
बर बर, जातो. ए चला रे. पीए, ती फुकणीचं बुलेट वाला वाटत थांबलं या, त्याला सस्पेंड करतो बघ. ए बुलेटवाल्या, नाव काय तुझं?
जुबेर.
जुबेर. ए टाईप कर रे.
हाय का नाही? जुबेर इधर, यू आर सस्पेंडेड. आजपासून तू बुलेट चालवायची नाहीस.
निघ सुकाळीच्या लागलायच मला सस्पेंड करायला.
ए चला रे, ही लय मारायला ढोलं दिसतंय बाबांचा तुम्ही.
आईला सरपंच असा पाहिजे, सगळं गाव हलवून टाकलं, गावाचा विकास केला.
बरं तुम्ही सगळ्यांनी सस्पेंड केलंय का? सरपंचाला फक्त रहिवासी दाखल्यावर सही करण्याचा अधिकार असतो.
माहित आहे मला, मी सगळ्यांनी सस्पेंड लेटर दिलेला नाही, बोनाफाईड दिलाय. कसा आहे, परत कोण ग्रामपंचायतीत आलं नाही पाहिजे. मीडिया पुढे नाटकी केली जरा.
मग ही मीडियाच आहे की, ही बी शूट करते तीच की.
तुमच्या आईला ही पण शूट केलं का? थांब, तुझ्या तर आता कॅमेरावाला फोडून टाकीन. डोसक्याला ताप, जनता मला परत निवडून दिली का?
ए कुरळ्या, माझ्या डोसक्यात वाबर, सकाळपासून चावतोय डोसक्यात.
साहेब तुम्ही त्याला एका दिवसासाठी सरपंच केलायसा, त्यांना आम्हा सगळ्यासनी कामावरनं काढून टाकलं या.
काय तू टेन्शन घेऊ नको, आपण त्याचा काढूया, काटा काढूया. ए भालिया, जा आणि त्या वैब्याचा काटा काढा जावा.
कुठे गेले ते वैभ्या काट्यात चालायला? हातात लागला पायात लागलाय?
अरे बस नाही, काटा काढा म्हणजे ठार मारा त्याला, जावा.
हा चला आता घरला जाऊया. लय विकास केला गावाचा, भारी वाटलं त्याच्या आईला.
थांब रे सुकाळीच्या, सरपंच झालास म्हणले ताटायला लागलास मी हाणार ह्याला.
ओय, नका.
धर धर त्याला धर, नाल्यात बुडूया धर, पाय धर त्याचं, पाय धर.
आहे ग आईच्या गावात नाल्यात बुडवून काढला चालेल मला. आ नायक हूं मैं नायक.
आईला सरपंचानं गाव हलवून टाकलं.
होय होय, सरपंचान गाव हलवलं पण मला एक चड्डी दिली नाही सरपंचान.
आईला इथं माणसं बोलत बसली ती वाटतं. जरा यासनी दिसतो म्हणजे एक दिवसात सरपंच आला, एक दिवसात सरपंच आला असं ओरडून मला दुधाला आंघोळ घालतील. ओय माणसानू, ओळखलं का मला?
कोण आहेस रे?
कोण आहे?
थांबा थांबा, तोंड धुतो म्हणजे ओळखते तुम्हाला.
कोण आहे रे?
काय माहित कोण आहे.
आता ओळखलं का?
सरपंच.
सरपंच तुम्ही?
हा, एक दिवसात सरपंच आहे मी.
ए गावकरी इकडे या, एका दिवसाचा सरपंच आलाय.
आईच्या गावात सगळं गावकरी यायला लागली ती. आता मला दुधाला आंघोळ घालणार ती, मांडी घालून बसतो. ओय वातार दूध.
ए हाणाऱ्याला या फुकणीच्या तर सगळ्या गावाची वाट लावल्या.
आईच्या गावात, ए, नको, आईच्या गावात, ए, नको, ए, नको. अगाय लय वाईट मार दिला जनतेनं, मानकान मानका मोडून टाकलाय.
अवय ब्या, टेरेसवर काय करतोय? सगळी जनता घरापुढे जमा झाल्या.
परत मारा माराय.
अरे माराय नव, सगळी जनता मध्ये वैभ्याच मला सरपंच पाहिजे.
ग बसा नग, लय वाईट मारते ती परत.
अरे चल, असला मोका परत मिळणार नाही, चल.
बर बर चालतंय चला. पिये बघा नाही तर परत आणि मारतील.
नाही ना, अरे असला मोका मिळणारच नाही पुन्हा.
बर बर चला. बोला जनता, काय पाहिजे?
आम्हाला सरपंच तुम्हीच पाहिजे.
बर ठीक आहे, जरा विचार करतो थांबा.
अरे विचार कशाचा करतोय? ही जनता बघ सगळी तुझ्या पाठीची आहे, ते इशारा.
ठीक आहे, ये.
वैब्या, तू राजकारणात पड नकोस, माझा बा आपल्या लग्नाला परवानगी देणार नाही.
ए ब्लॅक डांबर गोळे, घरला जाणं फिरवून आपटीन. सरपंच होणार म्हणजे होणार वैब्या. चल निघ.
ए टरबुजा, भाजलेल्या शेंगदाण्या, तुला न्यायला जावाय तुला, तू आंट बंद कर तू.
अगे म्हणजे गपच जरा, मला या जनतेसाठी सरपंच झालंच पाहिजे.
जा गेला सोडत असली ढीग.
तुझ्या तर आता.
निवडणूक जिंकल्यानंतर.
सरपंच साहेबांचा विजय, सरपंच साहेबांचा विजय.
ए फोन आलाय, फोन आलाय.
ए बाजूला का, बाजूला का. सरपंच साहेबांचा आयटमचा फोन आलाय, आपला चिपकलीचा फोन आलाय, आपला त्यांच्या मैत्रिणीचा फोन आलाय, जाऊ बाजूला.
हॅलो, बोल की गांजिनी, आपलं मंजिली.
वैब्या फुकणीच्या, सरपंच झालास म्हणून काय लय शहाणा झालास काय? मला भेटाय पटकन.
बर बर मंजिली, आलोच थोड्या वेळात.
Security alert, security alert, sarpanch साहेब आलेत.
अरे काय एवढ्या सगळ्या सायकल कशाला आणली त्या? मी माझ्या प्रायव्हेट कामासाठी निघालोया. एक सायकल बास होत्या मला. मला जनतेचा पैसा नाही वापरायचा पेट्रोलसाठी.
अरे काय याला पेट्रोल नाही लागत.
तरी पण नागो आहे मला सायकल.
नाही साहेब, आज तुमच्या जीवाला धोका आहे, त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत येणार.
आणि साहेब, तुम्ही त्या 3 नंबरच्या सायकलच्या कॅरेजवर बसून जायचं.
काय सांगतोस 3 नंबर सायकलच्या कॅरेजवर? मला नाही जायचं कुठं. आजचा programme cancel, tata bye bye. जातो मी, झोपतो जातो. ओय पोरे, कशी काय तो आलो बघ मी आता. घंटा कोणाला ओळखत नाही पोरे. होय होय होय, हम तो चले, कोण आहे कोण आहे?
या बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या बांगड्या, या बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या बांगड्या.
आईला मंजलीसाठी बांगड्या घेतो, लय भारी बांगड्या दिसते त्या. ओय बाई, बांगड्या किती दिल्या?
20 ला 6.
20 ला 6. बर 12 बांगड्या दे. अहो मावशी, पैसे नाही ती, उद्या दिले तर चालेल काय?
उद्या बिद्या काय नाही, उधार नसते आपल्याकडे.
बर बर. आईच्या गावात पगडी काढून धावतो हिला, म्हणजे एक दिवसाचा मी सरपंच आहे कळल्यावर मला फुकट दिल बांगड्या. ओय बाई, ही बघ कोण आहे मी.
एक दिवसाचा सरपंच?
होय.
सुकाळीच्या सगळ्या गावाची वाट लावली तर माझ्या फुकट मागण्या द्यायला आला तुझ्या तर.
नको, नको.
हॅलो बॉस, सरपंच वेश बदलून फुलगाव मध्ये आलाय.
किती वेळ झाला, अजून कस काय आला नाही वैब्या?
होय पोरी, काय करते आज, जेवलीस का?
भुसनाया, कोण आहेस तू?
अगं मी आता उचलून घेणार आहे तुला.
बोकडा, तुझी उचलली पालखी तुझी, खरं सांग कोण आहेस तू?
अगं अगं मी वैब्या वैब्या.
वैब्या, असलं धंदा करतोस मी?
अगं तुझी जरा मज्जा केली मी. बर बस, बांबू खाऊया जरा बसून. ठीक आहे बांबू.
सिक्युरिटीवाले आम्हाला घेऊन चल तिकडे, मारतील. ये लवकर ये. अरे म्हणजे अरे सुकाळीच्या आम्हाला वाचवायलाच का तूच पडतोय? चल लवकर वाचव आम्हाला, उलटा पडू नका ना, उलटा पडशील. चल पिये, आता आमच्यावर हल्ला झाला.
सरपंच साहेब, मला वाटतं 100% तुमच्या बलराज चव्हाण म्हाताऱ्याने तुमच्या हल्ला करायला सांगितलं असणार आहे.
होय काय?
हा.
आता जातो आणि चुपूनच काढतो त्या म्हाताऱ्याला. ए फुकणीच्या बलराज,
काय रे गापट्या वैब्या,
सुकाळीच्या मगाशी माझ्यावर हल्ला करायला लावला नाही.
घरला पळ नाही तर अजून माणसं बोलवून मारीन.
बलराज तुम्हाला मारणार मी तुझ्या तर आता. बलराज, ए बलराज सुट्टी नाही तुला. बलराज, बलराज तुला सुट्टी नाही. बलराज, बलराज तुला सुट्टी नाही.
आवय ब्या, त्याला का मारतोय?
ए पांडू गप तू, मी सरपंच आहे. माझा नाव माझा बलराज चव्हाण आहे, माझा विरोधक. या
अरे बाई, त्या सुकायच्या तसा 12वीला सरपंच कुठं झालास? मी आत्माराम चव्हाण आहे तुझा आजा.
नाही, तू बलराज आहेस, तुला सुट्टी नाही बलराज चव्हाण.
तुझ्या तर आता बाई.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.